की बोधिसत्व डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी सांगितलं, आपल्या कमाईतला विसावा हिस्सा समाजाच्या विकासासाठी द्या. मी अनेकदा ऑब्झर्व केलं की खेड्यातून येणारी आमच्या महिला मंडळी आहेत, दूरदूर शहरातून मंडळी येतात, या प्रतिष्ठानची संकल्पना ऐकल्यानंतर आपल्या कमाईतून एक दोन लाख रुपये धम्मदान या ठिकाणी देतात. पण धम्मदान देताना त्यांचं लक्ष कॅमेराकडे नसते. त्यांच्या चेहऱ्याचं जर वाचन केलं तर एक समर्पित भावना त्यांच्यामध्ये असते, एक विश्वास त्यांच्या मनामध्ये असते आणि तो विश्वास प्रतिष्ठानने निर्माण केला. त्यामुळे तुम्ही आपलंच कौतुक टाळ्या वाजवून केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण पतसंस्थेच्या माध्यमातून आपण समाजाचा विश्वास संपादन केला आणि म्हणून लोक आपल्या अख्ख्या आयुष्याची कमाई प्रतिष्ठानच्या पतसंस्थेमध्ये मुदत ठेवीत ठेवतात. इतर पतसंस्थेमध्ये मुदत ठेवी भेटत नाहीत. आपल्याकडे विचार करावा लागतो की आलेल्या मुदत ठेवीची गुंतवणूक कुठं करावं लागेल, कारण की आपल्याला लोकांना परत फेडावा द्यायचा आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तथागतांच्या विचारांनी आपण सर्वश्रेष्ठ होणार आहोत. आदरणीय भारसाकळे सरांनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम केलं म्हणजे नेमकं काय केलं, तर सरळ सोप्या भाषेत आपल्याला असं सांगता येईल का की या भारतामध्ये खऱ्या अर्थाने धम्माचा प्रचार हा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केला जात आहे. त्याचं एक थोडक्यात उदाहरण देतो आणि या ठिकाणी थांबतो. असंख्य लोकांनी, वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी प्रतिष्ठानना भेट दिली. या ठिकाणी आदरणीय अशोकजी इंगळे जे की आपले प्रतिष्ठानचे सचिव आहेत, त्यांचं स्वागत आपण टाळ्या वाजवून करूया. त्यांचं आगमन झालं आहे. मी विनंती करतोय की त्यांनी विचारमंचावर प्रतिष्ठान हे धम्मा प्रचाराचं प्रमुख केंद्र बनतंय. त्याचं कारण असं आहे की अनेक राज्यातल्या लोकांना विचार पडला की प्रतिष्ठान उभं कसं झालं. घरात दोन भावाचं पटत नाही, अख्खा समाज एकत्रित घेऊन लोकवर्गणीतून किंवा धम्मदानातून उभं केलेली हे प्रतिष्ठान नेमकं कोणत्या फॉर्म्युल्यावर चालतं? तर फॉर्म्युला सर कधीही लपवत नाहीत, नाहीतर सर्व सायंटिस्ट, इवन किचनमध्ये काम करणारा जो कारागीर आहे तो सुद्धा फॉर्म्युला लपवतो. सर सरळ सांगतात की बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे आपल्या कमाईतला विसावा हिस्सा द्या आणि समाजाचा विकास साधावा. हे करत असताना खऱ्या अर्थाने आपण धम्माचा प्रचार कसा करतोय की प्रतिष्ठानकडे पाहण्याचा इतर धर्मियांचा दृष्टिकोन बदलण्याचं काम आदरणीय भारसाकळे सर आपल्या माध्यमातून करतायत. त्यांचा एक दृष्टिकोन होता आपल्याकडे पाहण्याचा, तो दृष्टिकोन फार काही सकारात्मक नाही आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. पण प्रतिष्ठानमध्ये आल्यानंतर त्यांच्या लक्षात येते की आपल्या बरोबरीतून तर हे आहेतच, आपल्या पलीकडेही यांनी विकास साधला आणि समाजाला नवीन दिशा दिली, ही क्षमता प्रतिष्ठानमध्ये आहे. आणि म्हणून ते मोठ्या मनानं आपलं कौतुक करतात की या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला धम्माची ओळख झालेली आहे. म्हणून आपण सर्वांनी योगदान देताना, धम्मदान देताना, काम करताना प्रतिष्ठानचा प्रचार आणि प्रसार करणे म्हणजे धम्माचा प्रचार आणि प्रसार आहे. आपण प्रतिष्ठानला जेव्हा केव्हा धम्मदान देतात म्हणजेच धम्माला आपण मदत करतोय, हे आपण डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवारांच्या समोर, माननीय कांबळे साहेबांच्या समक्ष जेव्हा प्रतिष्ठानचा परिचय देण्यात आला तर आदरणीय शरद पवार सरांनी मान्य केलं की ज्या लोकांनी करोडो रुपये उचलले, कोटी रुपये सरकारचे घेतले, मोठमोठ्या वास्तू उभ्या केल्या, त्या आज प्रगतीकडे नाहीत, पण धम्मदानातून लोकसहभागातून उभं केलेलं प्रतिष्ठान मी पहिल्यांदा पाहतोय आणि पहिल्यांदा ऐकतो, ही कबुली शरद पवारांनी दिलेली आहे. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला नम्र निवेदन करणार आहे की प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काही उपक्रम चालतात ते धम्मप्रचाराचे आहेत. याच पद्धतीनं आपण सर्वांनी समाजामध्ये जागृती केली पाहिजे आणि जर शक्य झालं तर आपल्या दैनंदिन बोलण्यामध्ये, संवादामध्ये तथागतांचा, Babasaheb आंचा उल्लेख आपण दररोज केला पाहिजे. नामस्मरणाने आपल्या येणाऱ्या पिढीला माहीत पडेल. जर आपण तथागतांचं नावच घेतलं नाही, Babasaheb आंचे उदाहरणच दिले नाही, तर आपल्या विद्यार्थ्यांसमोर चित्रपटातले अभिनेता आणि अभिनेत्रीशिवाय कुठलाही आदर्श राहणार नाही. म्हणून एक चांगला प्रचाराचं माध्यम आहे. आपण कोणाशी संवाद साधता, कोणत्याही धर्माच्या व्यक्तीशी संवाद साधताना तुम्ही चांगल्या पद्धतीचे विचार मांडताना तथागतांच्या विचारांचा दाखला दिला गेला पाहिजे, डॉक्टर Babasaheb आंच्या विचारांचा दाखला दिला गेला पाहिजे आणि त्यांनी आपल्याकडे आदरानं पाहावं या पद्धतीनं जर आपली वर्तणूक असेल तर आपण धम्माचे खरे प्रचारक आहोत असं मला वाटतं.